नमस्कार, मी आहे संतोष रणदिवे. आटपाडी माझा न्यूजसाठी थेट बोलतोय राजेवाडी लिंगिवरे या गावामधून. या दोन गावामध्ये सध्या संतापाचं वातावरण आहे, कारण तलाठी श्री दत्तात्रय नरळे यांच्या वर्तनाबद्दल ग्रामस्थांनी केलेली गंभीर तक्रार आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार तलाठी नरळे हे आपल्या पदाचा गैरवापर करून नागरिकांशी सूडबुद्धीने आणि राजकीय हेतूने वागत आहेत. सातबारा, वारस नोंदी, पीक विमा, उत्पन्न दाखले अशा सर्व कामासाठी पैशाची मागणी होत असल्याचा गंभीर आरोप या ठिकाणी ग्रामस्थांनी केलेला आहे. तर आपण काही नागरिकांशी संवाद साधणार आहोत, तर पाहूया त्यांची काय मते आहेत. आपला काय आरोप आहे?
आमचा हाच आरोप आहे की यामध्ये सगळं सरसकट 2 नंबर केलेला आहे, 100% 2 नंबर केलेला आहे अधिकाऱ्यांनी. तोंड बघून पैसे दिले, ज्याची पिकं नाहीत, बागा नाहीत किंवा जे जे माळाव गवत आहे अशा लोकांना पैसे दिलेत. आणि ज्याचं प्रामाणिकपणे खरं नुकसान झालं आहे, ज्यांनी भरलेलं आहे, मका असो, बाजरी असो आणि इतर कुठली पिकं असो, त्यांना 1 रुपया मिळाला नाही, त्यांचं नुकसान होऊन बी.
नागरिकांमध्ये काय चर्चा चालू आहे?
नागरीमध्ये ही चर्चा आहे, यांनी बोगसगिरी केली, 2 नंबर केले, पैसे घेतलेत अधिकाऱ्यांनी आणि तोंड बघून लाभ दिलेला आहे.
आपल्याला खात्री आहे का, म्हणजे अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला या ठिकाणी?
100% खात्री आहे की 100% खात्री आहे आम्हाला भ्रष्टाचार केला आहे. जर केला नसता तर आमचे पैसे आले असते ना, आम्ही प्रामाणिक आहे. आमचे स्वतः अधिकाऱ्यांनी जाऊन पंचनामे केलेत. नुकसान माझं क्षेत्र 16 एकर आहे.
आपल्याला किती क्षेत्र आहे? आपल्या त्या क्षेत्रामध्ये काय काय होते?
मका होती, बाजरी होती आणि छोटा ऊस होता. छोटा ऊस मोठ्या ऊसाला मिळत नाही, लहान ऊस टोटल 3 महिने पाण्यात होता.
आपला निश्चित काय आरोप आहे? तुम्हाला पैसे आले नाहीत, पैसे कोणाला आलेत?
हां, ज्याचं काय नाही, ज्यांनी पैसे दिलेत अधिकाऱ्यांना 4,000 5,000 त्यांनाच आलेत. आणि 10% लोकच असे की त्यांची पिकं आहेत आणि त्यांना आलेत, असे 10% लोक आहेत, बाकी बोगसगिरी झाली आहे सगळी.
आपलं नाव काय?
विष्णू विठोबा माने.
आपण सगळे नोंदणी वगैरे केलेली होती का?
केलेले.
काय प्रकार झाला असावा असं आपल्याला वाटतंय?
आता काय, आता सहकार क्षेत्रात आता काल तलाट्याला बोललो होतो, येतील म्हणले, दुसऱ्या लॉटमध्ये येतील.
हा, किती लोकांची अशी अडचण आहे की ज्यांना पैसे आले नाहीत?
काल भेटलो होते तलाट्यांना. आता जर 50% जर लोकांनी आले तर 50% लोकांनी आलेले नाहीत.
काय नागरिकांचं म्हणणं आहे की तोंड बघून कामं केलेली आहेत.
बरं, 100% खरं आहे, 100%.
हे कितपत खरं आहे?
ते 5,000 रुपये तलाट्यांनी घेतले ते आणि रविवारी सुट्टी देऊन त्यांना हा कार्यक्रम केला आहे. आणि ज्याला ज्याला एक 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 डाळिंब झाड नाही त्याला 35-45 हजार रुपये आल्यात. 2-2 हेक्टरचं अनुदान त्याला आलाय. तर आम्ही तलाट्या तहसील मॅडमला तक्रार दिली आहे. मॅडम म्हणले 2 दिवसात त्याचं चौकशी लावतो आम्ही.
ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये कुठलंच पीक नाही त्या ठिकाणी, हा,
कुठलंच पीक नाही, टोटल ऊस आहे, टोटल ऊस आहे तर आणि त्यांनी डाळिंब मका म्हणून दिलेलं आहे.
आपली मागणी काय आहे आता?
त्याची त्या ह्या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी आणि आलेलं अनुदान रिटर्न घ्यावं. शासनाची फसवणूक केली ह्या माणसांनी.
आपलं नाव काय?
डेप्युटी सरपंच राजेवाडी बाळू बोरमदेव माने.
तलाठी हे राजकीय हेतून वागतात, सूडबुद्धीने वागतात, असे आरोप ग्रामस्थांच्या वतीने केलेले आहेत.
हो, अख्तर, होय. होय, केलेले आहेत, होय.
हे कितपत सत्य आहे?
100% आहे.
राजेवाडी आणि लिंगिवरे गावचे जे दत्तात्रय नरळे जे तलाटे आहेत यांच्याबद्दल नागरिकांनी काल तक्रार केलेली आहे. हे तक्रार करण्यामागचं नेमकं कारण काय आहे? नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतं या संदर्भात?
नागरिक म्हणून काय आहे की नरळे जे तलाठी आहेत तो सूडबुद्धीनं वागतो, मग राजकीय हेतूने आमच्या संगत वागतो. लोकांच्या समस्या आहेत की बाबा कामं वेळेवर करत नाही, पैसे मागणे, आरेरावीची भाषा, ह्या गोष्टी ते वारंवार करतात. आमच्या निदर्शनात आलं म्हणून मानल्यानंतरच हा पाऊल उचलला आहे आम्ही.
सध्याला राजेवाडी गावचे नागरिक हे संतप्त आहेत.
100% त्यांनी जी केलं आहे ती सूडबुद्धीनेच केलं आहे ना. एकाला देणे, ज्याचं बाबा बागायत आहे त्याला ॲक्च्युली म्हणजे हीच नाही, ज्याचं बागायत नाही त्यालाच ही भेटलं आहे ना. अशी परिस्थिती आहे सध्या. आणि तुम्ही पाहणी करावी, सत्य परिस्थिती आहे. अहो ठराविक मोठा म्हणजे इतक्या बागा आहेत, त्याने त्यांच्या पद्धतीने त्यांच्या सोयीनुसार पैसे घेऊन केलेलं आहे ना हे सगळं. ही जे नरळ्यानं केलं आहे ते पैसे घेऊनच केलं आहे सगळं. सो त्यांच्या काही हेतू काय आहे ते त्यांनाच माहीत ना. मग
आपली प्रशासनाकडे काय काय मागणी राहील?
त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, 100% झाली पाहिजे त्यांच्यावर. नरळेवर अन्नावर कडक कारवाई 100% झाली पाहिजे की तो माणूस सूडबुद्धीनं वागतोय, बोलण्याच्या आर्यावीची पद्धत आहे त्यांची ना ना सगळ्या गावकऱ्यांशी. शेतकऱ्यांना दुय्यम वागणूक देणे, वेळ नाही मला, मी माझ्या पद्धतीनं करतो, ह्या अशा भाषा असतात त्यांच्या.
कार्यालयामध्ये असतात का नेहमी?
नाही नाही, येतच नाही ते. अहो राजेवाडीत तो 2 दिवस माणूस येतो, सोमवारी आणि शुक्रवारी, ती बी 2-2:30च्या नंतर. काय येतं मला सांगा, 2-2:30 वाजता आल्यानंतर शेतकऱ्यांना काय करा, शेतकरी मळ्यातच असतो ना, त्यामुळे तो वेळेवर कधी नसतो माणूस. आणि आरेरावीची भाषा करतो, इकडे या तिकडे या, हेलपाट मारायला लावणे, काम वेळेवर नाही कुठलं, पैसे मागणे, कुठल्या उत्पन्नात दाखला असू द्या, सातबारा असू द्या, पैसे मागणे, नोंदी असू द्या, त्याच्यावर पैसे मागणे. मग शेतकऱ्यांना पैसे द्यायचं कुठनं? आज परिस्थिती बघताय तुम्ही शेतकऱ्याची. त्याच्यामुळे तो त्या माणसावर कारवाई तर 100% झाली पाहिजे. आणि राजेवाडीतले सगळे शेतकरी त्यांच्यावर 100% संतर्प आहेत.
माणूस आहे बघा, व्हायचं आहे पैसे दिल्याला.
हाय,
हा,
काय म्हणणं काय त्याचं?
मला मिळल्यात म्हणतो, पण 4 रुपये खरा द्या तुम्ही.
खराच ते
हा, मग कोणाला दिली विचाराय बाई द्या.
कोण आहे माणूस?
हीच आहे, ही ना इथं बसलाय वाटराला.
तुम्ही माहिती काढली म्हणायचं.
होय, मला मिळलं नाही ते जर मला विचारायला गेलो तलाट्याला, तलाट्याने म्हणला तुमचा पैसा येत नाही तर मी मुकाट्या घरी आलो.
बँकेत गेलता का तुम्ही?
होय, 2 बारे गेलो होतो. मोरे साहेब बघितलं की निश्चित मोरे साहेब आहे साक्षाला.
आलेत का बघितले का निश्चित? किती आलेत?
नाही म्हणजे भोपळा आहे म्हणजे काय सुद्धा आलं नाही, माझ्या खात्यावर रुपया सुद्धा नाही.
तुझं नाव काय?
माझं नाव विष्णू रामचंद्र हेगडे, राजेवाडी राहणार.
शालेय विद्यार्थ्यांना उत्पन्न दाखल्यासाठी विलंब होतोय अशीही कालच्या तक्रारीमध्ये विशेष नोंद केलेली आहे.
कसं आहे, आपण जर हा विशेष नोंद केली, आपण कसं आहे ती ज्या ज्या ठिकाणी जाईल का नाही, मुलांना आवश्यक असतंय लवकरात लवकर उत्पन्नाचं दाखलं मिळणं, तरी पण आपण तहसील कार्यालयात गेलो, कुठे गेलो तर तिथं अगोदर पैसेच मागतात आणि पैशाशिवाय काय चालत नाही. आणि शिक्षित लोकांना कितीतरी ह्या हेलपाट घालावं लागतात. तर अडाणीची काय म्हणजे हे असं हाल असेल, भयंकर हाल होतंय आणि लोकांना वेळेवर काहीच मिळत नाही.
तलाठी आठवड्यातून किती दिवस इथे उपलब्ध असतात?
तलाठी आठवड्यातून मला वाटतं एक दिवसच येतो, एकच दिवस येतो राजेवाडीला. आणि राजेवाडी कंपल्सरी, तसं तलाठी कंपल्सरी ऑफिस आहे त्यांना, पण एका दुसरा दिवस येते.
नागरिक प्रचंड संतप्त झालेले दिसत आहेत.
संतप्त आहेतच ना प्रत्येक, म्हणजे हे अधिकारी वर्ग असा म्हणजे त्यांची मुजोरीच आहे हो. त्यांना काय वाटतंय की आपण म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्याच याच्यात आहे.
आपण शेतकरी आहात,
शेतकरी आहे. आता आम्ही सगळ्यांचं टोटली म्हणजे शेतकरी आहे. खरं 100% माझं नुकसान झालंय मका पिकाचं. आता राजेवाडीत पाहिलं तर बऱ्याचशा अंशी 100% 90% इथं ऊसाचं म्हणजे क्षेत्र आहे. तरी पण काय लोकांनी असं डाळिंबांचं नुकसान, डाळिंब प्रत्यक्षात येऊन शासनानं बघावं की किंवा तहसीलदार तर येतच नाही. आणि कुठंतरी 4-5 हजार दिलं त्या लोकांना तलाट्यांना याला का त्यांनी आपलं लावलं क्षेत्र, बोगस भरपूर आले. आणि माझं ओरिजिनल करून त्या साहेबांना आम्ही आणलं, ओरिजिनल दाखवलंय जरीत बाबा खरंच मकाची काय कंडिशन झाली, पण अजिबात माझ्या खरंच पैसे आले नाहीत खात्यावर,
तुमच्या एक रुपया जमा झालेला नाही.
1 रुपया जमा झाला नाही.
प्रत्यक्ष तुमचं नुकसान होऊन तुम्हाला काय लाभ नाही.
नुकसान होऊन काय नाही. आणि ज्यांची खरंच नुकसान नाही, ती क्षेत्र जास्त आहे, ती खरंच नुकसान नाही, त्यांना मात्र भरपूर पैसे आले.
हे कशामुळे झालं असं वाटतंय आपणाला?
हे शासकीय यंत्रणाच हो, कशामुळे होते?
काही लोकांचं म्हणणं आहे तलाट्याने 4 ते 5 हजार रुपये ज्या लोकांनी दिलेत त्यांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळवून दिला आहे.
हा, आम्ही काय म्हणजे त्या याच्यात तलाट्यांना काय पैसे दिले नाही तर त्यामुळं पण आलं नसतील असं मला वाटतंय. काय येतं
लोकांनी लावलेले हे तलाट्यावरती जे आरोप आहेत त्याच्यामध्ये तथ्य आहे असं आपल्याला वाटतंय का?
हो, अहो 100% वाटतंय ना.
एक नागरिक म्हणून आपली, एक शेतकरी म्हणून प्रशासनाला आपली काय विनंती राहील?
प्रशासनानं पारदर्शी जे जे प्रत्यक्ष स्पॉटवर, आता स्पॉटवर घेतलं ते तुम्ही जिओ टॅगिंग करून घेतलं, पण बोगस जिओ टॅगिंग कसं झालं? प्रत्यक्षात ज्यांचं म्हणजे हेच झालं नाही, नुकसान खरं झालं रिअल त्यांना नाही, आणि ज्यांचं नुकसान नाही झालं किती तर क्षेत्र लावले आणि त्यांना पैसे आलं.
पण आपली विनंती काय राहील प्रशासनाला?
प्रशासनाला विनंती एकच आहे की रिअल परिस्थिती बघून तुम्ही आणि खरं गरजू आणि ज्यांचं नुकसान झालंय त्यांना द्या ना तुम्ही नुकसान भरपाई.
ह्या प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांनी प्रचंड मोठा भ्रष्टाचार केला आहे याच्याशी आपण सहमत आहात का?
सहमत आहे.
मग पैसे त्याशिवाय आम्ही प्रत्यक्षात त्या लोकांना तिथून जाऊन आणू इथं हे केलं आणि आमचंच पैसे आले नाहीत म्हणजे.
आपणाला लाभ मिळाला का?
अजून तर काय लाभ मिळाला नाही.
गावातील काही ग्रामस्थांनी काल प्रशासनाकडे वेगवेगळ्या तक्रारी केलेल्या आहेत आणि प्रामुख्यानं जे इथले जे तलाठे आहेत, इथले जे अधिकारी तलाठी जे आहेत त्यांच्या संदर्भात ग्रामस्थांनी काही आरोप केलेले आहेत.
हा,
या संदर्भात आपल्याला काय सांगायचं आहे?
आता माझं उदाहरण सांगतो की आम्ही तिघं भाऊ आहे. आम्हाला एक 32-35 एकर जमीन आहे. त्यामध्ये आमची 4 एकर डाळिंब आहे. 423 मध्ये 2 हेक्टर आहेत आणि 428 मध्ये पण आहेत. तर डाळिंबाचा लाभ दोन भावांना आला. कुठं मकच आलाय का कशाचा आलाय काय 6800, पण माझं नाव मी फॉर्म भरले, 1300 रुपये माझा खर्च आला आणि मला नाव नाही माझं. मी काल तलाट्याकडे गेलो तर तलाठी म्हणला तुम्हाला येईल, पण तुमचं नाव यादीत आहे, फक्त मी म्हणलं अमाऊंट किती आहे काय कशाचं आहे काय ते काय सांगता येत नाही म्हणले, आणि तुम्हाला येईल फक्त लाभ एवढेच म्हणले. पण माझ्या डाळिंबाचा 4 एकर क्षेत्र आता सध्या डाळिंबाचं मी फोटो काढलेत, सगळं काढलेत आणि रेडी तयार आहे, नोंदीला पण आहे डाळिंब.
आपणाला लाभ मिळाला नाही?
नाही मिळाला मला, तर मेसेज तर आला नाही बँकेचा अजून.
प्रशासनाला आपली विनंती काय राहील या व्हिडिओच्या माध्यमातून?
काय ज्याचं खरं आहे ते पडताळा करून बघा, ज्याला नाही त्याला पैसे आले तर, आणि ज्याचं आहे त्याला पैसे नसतील, आलेच नाहीत. काय जणांना
राजेवाडी गावामध्ये अनेक नागरिकांच्या, अनेक शेतकऱ्यांच्या समस्या आहेत की बऱ्याच शेतकऱ्यांनी हीच भूमिका मांडली की आम्हाला पैसे मिळालेले नाही.
बरोबर आहे की?
प्रचंड शेतकऱ्यांच्या आता सध्याला या ठिकाणी.
अहो ह्यांनी काय केलं, टिक मार्क केले त्या, म्हणजे तोंड बघून किंवा जवळशीला जवळचा असलं काहीतरी केलं असेल.